तेल्हारा तालुक्यातील अडगाव इथं गुरुवारी सायंकाळी आठवडा बाजारालगत असलेल्या शेख इब्राहिम यांच्या घराला भीषण आग लागली. घरात साठवलेल्या डिझेलमुळे आगीनं विक्राळ रूप धारण केल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. या आगीत घरात राहणारे भाडेकरू अनिल चव्हाण, 6 वर्षांची स्वरा सोळंके, उकरडा चव्हाण आणि आजी रत्ना चव्हाण हे भाजले होते. त्यापैकी अनिल, स्वरा आणि उकरडा या तिघांचा मृत्यू झालाय, तर रत्ना चव्हाण या गंभीर जखमी असून मृत्यूशी झुंज देत आहेत. हे सगळे एकाच कुटुंबातील असल्याची माहिती मिळाली. आग विझवण्यासाठी ग्रामस्थांनी अथक प्रयत्न केले. ग्रामपंचायतींनी तातडीनं पाणी पुरवठा सुरू केला. अग्निशमन दलाच्या तेल्हारा आणि अकोट येथून 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पोलीस विभागाच्या फॉरेन्सिक पथकानं पंचनामा सुरू केलाय. जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, मात्र तिथं कर्मचारी अनुपस्थित असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी अकोट इथं हलवण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी. कन्नड तालुक्यातील मौजे नाचनवेल या ठिकाणी आठवडे बाजारात महाराष्ट्र शासन कृषी विभागाचं महाविस्तार ॲप विषय सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत ॲपची वैशिष्ट्य, पीकनिहाय माहिती, हवामान अंदाज, शासकीय योजना, तांत्रिक सल्ला याबाबत उपस्थित शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी निलेश खाडे आणि उपकृषी अधिकारी दीपक बिरारे उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अधिक सक्षम आणि फायदेशीर कशी करता येईल याबाबत मार्गदर्शन केलं. शेतकऱ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद देत ॲप डाउनलोड करून घेतलं. यावेळी ग्राम कृषी विकास समितीचे सदस्य तसंच ग्रामपंचायत सदस्य संजय पिंपळे यांनी सहकार्य केलं. या आठवडी बाजारात नाचनवेल परिसरातील मोहरा, डोंगरगाव, सारोळा, अहमदाबाद, टाकळी बुद्रुक, आडगाव, जवळखेडा या गावातील शेतकऱ्यांनी ॲप डाउनलोड करून घेतले. यावेळी परिसरातील गावातील विविध शेतकरी बांधव उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
दीपक बिरारे, उपकृषी अधिकारी. आज मौजे नाचनवेले या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये महाकृषी विस्तार ॲप याची प्रचार प्रसिद्धी केली असून मॅक्झिमम शेतकऱ्यांचे आज महाकृषी विस्तार ॲप डाउनलोड करून घेतले. या बाजारामध्ये नाचनवेल परिसरात त्या आजूबाजूतील टाकळी बुद्रुक, मोहरा, डोंगरगाव, कोपरवेल, अहमदाबाद या गावाचे भरपूर शेतकरी या बाजारामध्ये येत असून या महाकृषी विस्तार ॲप हे आम्ही शेतकऱ्यांचे डाउनलोड करून घेतले. या ॲपद्वारे शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती मिळणार असून या ॲपमध्ये महाDBT, त्याचप्रमाणे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, त्याचप्रमाणे पिकांवर पडणारे कीड व रोग, हवामानावर आधारित शेती याविषयी मॅक्झिमम माहिती मिळणार असून शेतकऱ्यांना मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो की त्यांनी मॅक्झिमम शेतकऱ्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्यावे.
आज नाचनवेल येथे आठवडी बाजार गुरुवार. आज आपल्या कन्नड कृषी विभागाचे आदरणीय दीपकजी बिरारे सर आणि निलेशजी खाडे हे नाचनवेल येथे आले आणि आठवडी बाजाराच्या निमित्तानं या ठिकाणी जवळजवळ 101 शेतकऱ्याचे आमच्या नाचनवेल परिसरातील शेतकऱ्यांना महाकृषी विस्तार ॲपच्याबद्दल माहिती दिली. त्यामध्ये पोखरा, महाडीबीटी आणि शेतकऱ्याला मिळणाऱ्या विविध योजनेचा समावेश असा संपूर्ण विस्तृत जानकारी देऊन सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल चौफुली फाटा ते शेलगाव घाटनांद्रा या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली. रस्त्यात असंख्य लहान मोठे जीवघेणे खड्डे निर्माण झालेत. वाहनधारक तारेवरची कसरत करत वाहन चालवत आहेत. असंख्य छोटे मोठे अपघातांची मालिका या रस्त्यावर सुरू झाली. या रस्त्याच्या संदर्भात ग्रामस्थांनी अनेक विनंती केली मात्र आणि निवेदनही दिलं, मात्र अद्यापही या रस्त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे वाहनधारक त्रस्त झाले असून या रस्त्याची तात्पुरती डागडुजी न करता नवीन डांबरीकरण आणि रुंदीकरण व्हावं अशी मागणी सरपंच संघटनेचे अध्यक्ष तसंच शेलगाव येथील सरपंच विलास मनगटे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. पाचोरा घाटनांद्रा शेलगाव नाचनवेल चौफुली फाटापर्यंत रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली. त्यामुळे प्रशासनानं या रस्त्याकडे त्वरित लक्ष देऊन या रस्त्याची रुंदीकरण आणि डांबरीकरण करावं. आमदार संजना जाधव आणि नवनियुक्त जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पवार यांना देखील या रस्त्यासंदर्भात माहिती देऊन या संदर्भात काम सुरू करण्यासाठी निवेदन देऊन मार्गी लावण्यास सांगणार आहे. ते या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावतील अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
शेलगाव आपल्या या रोडचं अशी स्थिती झालेली आहे की संभाजीनगर ते पाचोरा जाणारा हा रस्ता आहे, तरी नाचनवेल ते फुलंब्री हा रोड चालू झाला आहे, पण पुढं कोणी या रस्त्याचं लक्ष देत नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यांना किंवा आपले संजनाताई जाधव आमदार यांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हा रोड मंजूर करून आम्हाला न्याय द्यावा किंवा या रस्ता खड्ड्यात खड्ड्यात रस्ता असा परिस्थिती झालेली आहे आणि येणारे जाणारे बरेच जण या रोडनं ॲक्सिडेंट झालेला आहे.
चांगला.
तरी संबंधित अधिकाऱ्यांना विनंती आहे की हा रस्ता ताबडतोब दुरुस्ती करावा, नाहीतर पहिल्यापासून आम्ही परत आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.
नमस्कार, मी सरपंच विलास बाबू मनगटे, शेलगाव, तालुका कन्नड, सरपंच संघटनेचा अध्यक्ष असून जिल्हा समन्वयक आहे. मागच्या 3 वर्षापासून हे नाचनवेल तो हा जो राज्य क्रमांक जो 48 हा महामार्ग आहे, तर हा जो हे जे काम आहे नाचनवेलचं हे बंद आहे 3 वर्षापासून. आणि या ठिकाणी कमीत कमी आतापर्यंत 6 ते 7 ॲक्सिडेंट झालेले आहे. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता हेच कळायला मार्ग नाही.
याच्यापूर्वी मी अनुराधा चव्हाण साहेब यांच्याकडे निवेदन दिलं होतं आमच्या सरपंचाच्या वतीनं, पण आत्तापर्यंत कोणी लक्ष घातलेलं नाही. हा जो रोड आहे कांदोरी मार्गे नाचनवेल बाबरा, हा जो रोड नाचनवेल फाट्यापर्यंत फक्त मंजूर आहे, पण पुढे मंजूर नाही आहे. तर मी विनंती करतो, सध्या आता आमच्या आमदारताई संजनाताई, आपल्या आता नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य आलेले रावसाहेब पवार, त्यांनासुद्धा मी आमच्या गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो की त्यांनी त्वरित लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा. कारण ही स्थिती आजपासून नाही, ही कमीत कमी मला असं 3 ते 4 वर्षापासून आहे आणि तो तिथपर्यंत मंजूर केला पण पुढे हेच नाही आहे आतापर्यंत. तर तुम्हाला माहीत सर गावकरी आहे, आतापर्यंत मागच्या वेळेस आंदोलन पण आम्ही केलं होतं, तर संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं दुरुस्त करतो करतो, पण आतापर्यंत काही कोणी लक्ष दिलं नाही. तर माझी विनंती आमदार साहेबांनासुद्धा आणि आपले जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पवारांना की त्यांनी त्वरित लक्ष घालून हा रोड आपला मंजूर करून याला दुरुस्त करण्यात यावा.
इगतपुरी तालुक्यातील आडवण पारदेवी इथं प्रस्तावित औद्योगिक वसाहतीसाठी सुरू असलेल्या जमीन संपादन प्रक्रियेविरोधात शेतकरी आक्रमक झालेत. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना वारंवार बैठका का बोलावण्यात येत आहेत? गाव बचाव शेतकरी कृषी समितीच्या वतीनं तहसील कार्यालयात हरकती दाखल करत संपादन प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्याची मागणी करण्यात आली. 19 फेब्रुवारी 2026 नंतर नाशिक ते मुंबई मंत्रालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय. न्याय मिळेपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार आणि प्रसंगी आत्मदहनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
आज या ठिकाणी आडवण पारदेवी बाधित शेतकरी आम्ही जमलेलो आहोत. आम्ही वारंवार सरकारला सांगत आहोत की आम्हाला जमीन द्यायची नाही, आम्ही भूमिहीन होणार आहे, आम्ही उघड्यावर येणार असून आम्हाला जमीन कोणत्याही प्रकारे द्यायची नाही. आम्ही 2023पासून लढा देत आहोत. मान्य न्यायालयामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी स्टे दिलेला आहे, तरीही हे कागदोपत्री घोडे चालूच आहे. या गोष्टीला आम्ही कंटाळून गेलो आहोत. त्यामुळे आम्ही हरकत अर्ज देऊन शासनाला कळवले आहे की जर या गोष्टी थांबत नसेल तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाल्यानंतर 19 फेब्रुवारीनंतर आम्ही मुंबईच्या दिशेने ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत. हा मोर्चा काढताना आम्ही जिल्ह्यातील जितके बी बाधित प्रकल्प आहे आणि जितके बाधित शेतकरी आहे या शेतकऱ्यांना सगळ्यांना एकत्र मोठ बांधून आम्ही मुंबईच्या दिशेने ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत. आणि जर त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही तोपर्यंत आम्ही ट्रॅक्टर आणि आम्ही घरी येणारच नाही. न्याय मिळेपर्यंत आम्ही आमचा लढा हा चालूच ठेवू. आणि जर शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही आत्मदहनसुद्धा करण्याचा आम्ही विचार केलेला आहे. जर आम्हाला जमीन पोट भरण्याचे साधनच राहिले नाही तर जगण्यात काय अर्थ आहे? तर आम्ही ह्या गोष्टीलासुद्धा तयार आहोत आणि या गोष्टीशी ठाम असून सर्व शेतकरी आम्ही एकत्र आलो आहोत. याची शासनाने नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इगतपुरीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं लव जिहाद आणि बळजबरीच्या धर्मांतराविरोधात कठोर कायदा करण्याची मागणी करण्यात आली. या मागणी संदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. विशेष समितीचा अहवाल तातडीनं जाहीर करून आगामी अधिवेशनात प्रभावी कायदा करावा अशी मागणी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
आज दिनांक 13/2/26 रोजी तहसीलदार कार्यालय येथे आपण लव जिहाद विरोधात कायदा करण्यासाठी एक निवेदन देत आहोत. याचं कारण असं की मागच्या वर्षी आम्ही याच दिवशी तहसीलदार कार्यालयामध्ये याविषयी निवेदन दिलं होतं आणि आम्हाला सांगितलं होतं की ह्या वर्षामध्ये याच्या लव जिहाद विरोधात कायदा तयार होणार आहे आणि आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू. पण एक वर्षामध्ये त्याच्यावर कोणतीही कडक कारवाई झालेली नाही किंवा तो कायदासुद्धा अंमलात आलेला नाही. मग आपल्या मुली अशाच मरू द्यायच्या का? मुलींना जिवंत ठेवायचं असेल तर लव जिहाद विरोधी सर्वांनी पेटून उठा आणि सर्वांनी लव जिहाद विरोधी कायद्याच्या याच्यासाठी आंदोलन करा. लव जिहाद कायदा जर या लवकरात लवकर जर आंदोलन केल्यानंतर सुद्धा जर तो कायदा अस्तित्वात आला नाही तर यापुढे आम्ही याच्याविषयी तीव्र आंदोलन करू अशी मी.
आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या आमदार स्थानिक विकास निधीतून ठाणे जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं, वाचनालयं आणि शासकीय कार्यालयांसाठी डिजिटल साहित्य वाटप समारंभ वर्तकनगर ठाणे येथील भाजप कार्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या उपक्रमाअंतर्गत आधुनिक डिजिटल साहित्याचं वितरण करून तंत्रज्ञानाधारित शिक्षणाला चालना देणं, अध्यापन अधिक परिणामकारक करणं आणि शैक्षणिक तसंच प्रशासकीय कामकाज अधिक सक्षम बनवणं हा मुख्य उद्देश असल्याचं आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी सांगितलं. डिजिटल साधनांच्या वापरामुळे शासकीय कार्यालयं अधिक कार्यक्षम होतील, मानवी चुका कमी होतील आणि वेळेची बचत होईल. शासनाचं पारदर्शक आणि गतिमान प्रशासन हे धोरण राबवण्याच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं स्पष्ट केलंय.
मी माझ्या या पदवीधर मतदारसंघामध्ये मागच्या टर्मपासून सगळ्या शाळा या डिजिटल झाल्या पाहिजेत, सगळ्या विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण हे उपलब्ध झालं पाहिजे या दृष्टिकोनाने माझ्या आमदार निधीचा त्या दृष्टिकोनाने उपयोग आम्ही सातत्याने करतोय. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, ठाणे, रायगड, रत्नागिरी असे पाचही जिल्ह्यांमध्ये सातत्याने डिजिटलायझेशन करत असताना आज ठाण्यामध्ये जी कम्प्युटर्स, प्रिंटर्स याचं वाटप होत आहे ते जवळपास 160 शाळांना या इकडे आम्ही हे कम्प्युटर्स आणि प्रिंटर्स वाटप करतोय, जेणेकरून त्या तिकडे जी डिजिटल लायब्ररी तयार होणार आहे त्या डिजिटल लायब्ररीच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना या जगाच्या पाठीवरचं सगळं ज्ञान त्यांच्या डेस्कटॉपवर उपलब्ध होईल.
साहेब, या सर्व शाळा शहरी भागातील आहेत का ग्रामीण भागात?
नाही, या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्येच आपल्याला कल्पना असेल की तशा 7 महानगरपालिका आहेत आणि ग्रामीण भाग याच्यामधला जो शहापूर मुरबाड आहे तिकडच्याही संस्था आपण घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच ठाणे जिल्ह्यामधल्या शाळा या इकडे आपण इन्व्हॉल्व केलेल्या आहेत.
बरोबर.
आज 160 शाळा या इकडे त्यांना आम्ही कम्प्युटर्स आणि प्रिंटर्स उपलब्ध करून देतोय.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विदर्भ विभाग नागपूर आणि All Marathi Association for Visually Challenge यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय राज्यस्तरीय ओपन चेस टुर्नामेंटचं प्रथमच आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत राज्यभरातून जवळपास 100 दृष्टीहीन खेळाडू सहभागी होऊन बुद्धिबळातील आपली बुद्धिमत्ता आजमावणार आहेत. चंद्रपूरमध्ये प्रथमच होत असलेल्या या स्पर्धेमुळे क्रीडा क्षेत्रात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. विविध जिल्ह्यांमधून आलेल्या खेळाडूंमध्ये विशेष उत्साह दिसून येतोय. महाराष्ट्रातून 25 उत्कृष्ट खेळाडूंची निवड केली जाते आणि ते राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करतात. चारही झोनमधील खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरतात. राष्ट्रीय स्तरावरून 4 खेळाडूंची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड केली जाते, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष संजय घुगेराव यांनी दिली आहे.
नमस्कार, मी संजय घोडेराव, All Marathi Chess Association for the Visually Challenge या संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि ही जी राज्यस्तरीय खुली बुद्धिबळ स्पर्धा जी सुरू आहे ही NFBM unit Nagpur आणि All Marathi Chess Association for the Visually Challenge या दोन संस्थांच्या संयुक्त माध्यमातून ही संस्था 3 दिवस या ठिकाणी या स्पर्धा चालणार आहे. या स्पर्धेसाठी 130 स्पर्धकांनी नावनोंदणी केली होती, परंतु काही अडचणींमुळे या ठिकाणी 76 स्पर्धक उपस्थित आहे. या स्पर्धा 3 दिवस चालणार आहे आणि एकूण 7 राऊंड या ठिकाणी होणार आहे. आज 3 राऊंड, उद्या 3 राऊंड आणि शेवटच्या दिवशी 1 राऊंड अशी ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. ही खुली बुद्धिबळ स्पर्धा आहे आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सायकल स्पर्धा आम्ही आयोजित करत असतो वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून. तर ही जी स्पर्धा आहे ही नागपूर युनिट यांच्या सोबत आपण ही करत आहोत आणि सर्व नियोजन जे आहे ते नागपूर युनिट यांनी राष्ट्रीय दृष्टी संघ महाराष्ट्राचे जे नागपूर युनिट आहे त्यांनी केलेले आहे. मुलांची राहण्याची, जेवणाची आणि खेळण्याची सगळी मोफत व्यवस्था त्यांच्याकडनं झालेली आहे.
चंद्रपूरमध्ये ही प्रथमच राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा होते आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही घेत असतो. मागच्या वर्षी ही स्पर्धा वर्ध्याला झाली होती आणि ती निवड बुद्धिबळ स्पर्धा होती की जसं आपली सायकल टुर्नामेंट असते की दरवर्षी आपण राज्यस्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धा घेतो, त्याच्यातून महाराष्ट्रातले 25 खेळाडू निवडले जातात आणि मग ते झोनसाठी जातात आणि west zone, north zone, south zone असे चारही झोनचे मिळून मग नॅशनल टुर्नामेंट होते आणि नॅशनल टुर्नामेंटमधून इंटरनॅशनलसाठी आपण दरवर्षी 4 खेळाडूंना निवडतो. आतापर्यंत जवळपास 25 टीम आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाठवलेल्या आहेत. आता 19, 20 आणि 21 डिसेंबरला आळंदी येथे जी टुर्नामेंट झाली त्याच्यामध्ये महिलांची राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा आणि ज्युनियर राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये 4 ज्युनियर खेळाडू आणि 3 महिला खेळाडूंना इंटरनॅशनलसाठी सिलेक्शन केलेलं आहे, निवडलेलं आहे. असं आपलं दरवर्षी प्रमाणे वर्षभरात सायकल टुर्नामेंट असे सुरू असतात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर 2 दिवस आधीच गुलाब बाजारात दाखल केलेत. पूर्वी या दिवशी फुलांना दुपटीनं भाव मिळत असे, मात्र गेल्या काही वर्षांपासून मागणी घटल्याचं चित्र आहे. यंदा गुलाब निर्यात बंद असल्यानं बाजारात मोठ्या प्रमाणात आवक झाली असून दर घसरले आहेत. त्यामुळे शेतकरी आणि फुल विक्रेत्यांना आर्थिक फटका बसतोय. परंपरागत शेतीत तोटा झाल्यानंतर अनेकांनी गुलाब शेतीकडे वळत मेहनत, बाजारपेठेचा अभ्यास आणि योग्य व्यवस्थापनाच्या जोरावर यश मिळवलं. तरीही वाढलेली आवक आणि कमी मागणीमुळे यंदाचा व्हॅलेंटाईन डे अपेक्षित उत्पन्न देऊ शकलेला नाही.
काय सांगाल, सध्या व्हॅलेंटाईन डे आणि फुलांचे दर कसे आणि कशी मागणी सध्या?
मागणी तर थोडी कमीच आहे सध्याच्या घडीला, पण फुलांची आवक वाढलेली आहे सध्या. त्याच्यामुळं काल परवा जो गुलाब महाग होता, 600 ते 700 रुपयापर्यंत जो गुलाबाचा रेट होता तो आज 100-150 रुपयांनी कमी झाला आहे. आणि यंदा काय झालंय, 10वी 12वीचे पेपर त्याच वेळेत आल्यामुळं फुलांवर थोडा इफेक्ट त्याचा कमी पडला व्हॅलेंटाईन डेच्या याच्यामध्ये. आणि सरासरी मार्केट चांगलं आहे, असं काही विषय नाही की बा राहील म्हणून. फक्त फुलांची मागणी वाढलेली आहे आणि आवक पण चांगल्या प्रमाणात आलेली आहे सध्या मार्केट.
आवक कशामुळे वाढली?
आवक काय झाले, बाहेरचे जे मालाला एक्सपोर्ट वगैरे जे माल जायचे किंवा एक फेब्रुवारीपासून ते 10 फेब्रुवारी पर्यंत बाहेर देशामध्ये जे फुलं पाठवले जायचे, ते एक 12 तारखेनंतर आता ते एक्सपोर्ट बंद झालेलं आहे. आणि एक्सपोर्ट बंद झाल्यामुळं उरलेला जो शेतकऱ्यांचा माल आहे हा लोकल मार्केटमध्ये आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजे देणं, आणि त्याच्यामुळे त्याचा रेट सरासरी स्थिर आहे आता. असं काही
काय दर राहणार समजा व्हॅलेंटाईन डे?
व्हॅलेंटाईन डेला कलर गुलाबाचा एक रोजेस जर घेतला तर तो 50 रुपयापर्यंत बसणार आहे. रेड रोजेस, कलर रोजेस हा 50 रुपयापर्यंत राहील. सरासरी एक फुल 50 रुपयाला संभाजीनगरमध्ये.
काय नाव?
हा, अमोल शिंदे, शिंदे फ्लॉवर्स, संभाजीनगर.
नाव काय? काय सांगाल, हा आता सध्या व्हॅलेंटाईन डेचा सीझन आहे, कशा प्रमाणात सध्या माल येत आहे आणि कशी मागणी आहे?
व्हॅलेंटाईन जे आहे, आज माल भरपूर येऊ राहिला आणि भाव कमी आहे, तो घ्यायला कोणी गिराईक बी नाही आहे. सध्या बाजार थंड आहे, बस इतकं आहे.
नेमकं काय कारण आहे?
कारण गिराईकीच नाही आहे.
कशामुळे?
आता ते बोलता नहीं है, माल बहुत आ रहा है अभी और गिराकी नहीं है. माल जो बाहर एक्सपोर्ट होता था वो माल बाहर नहीं जा रहा, वो यहीं आ रहा. इस वास्ते गिराकी भी नहीं है और वो रेट भी नहीं है.
चोपडा इथं आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषदेच्या सभागृहात तालुकास्तरीय आढावा बैठक आयोजित करण्यात आली. वन विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, महावितरण, सहकार विभाग, महिला आणि बालक विकास विभाग, दारूबंदी विभाग आदी विविध विभागांच्या कामकाजाचा चंद्रकांत सोनवणे यांनी सविस्तर आढावा घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला. येणाऱ्या उन्हाळ्यात आदिवासी भागातील पाडा वस्त्यांमध्ये पाणी टंचाई भासू नये यासाठी आतापासूनच नियोजन करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच जंगल आणि आदिवासी भागात वन्य प्राण्यांसाठी पाणवठे तयार करून त्यामध्ये नियमित पाण्याची व्यवस्था ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. शासनाकडून आदिवासी भागातील कुपोषण कमी करण्यासाठी विविध योजना आणि निधी दिला जात असतानाही कुपोषणाची आकडेवारी कायम असल्यानं आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अण्णासाहेब, आज तालुकास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. या ठिकाणी सर्व विभाग प्रमुखांना आपण सूचना द्या. काही ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या अभ्यास करून आले, या संदर्भात सविस्तर.
असं त्यांना वाटलं होतं की बा हे काही विचारलं जाणार नाही, विचारलं गेलं, पुढच्या वेळेला अभ्यास करून येतील. आणि होतं एखाद्या वेळेला काही गर्दीमध्ये एखाद्या अधिकाऱ्यांच्याकडनं काही कागद राहून जातात. त्यांना सूचना दिल्या गेल्या आहेत की याच्यापुढं असं करू नका आणि तालुक्याच्या विकासामध्ये कुठेही कंजूसी करू नका, हे सूचना त्या ठिकाणी दिलेलं आहे, आपल्यासमोरच दिलं गेलं. अधिकारी वर्ग चांगलं काम करतोय, असतात एखादी दोन असतात, पण ते वठणीवर आणण्याचं काम आपण नेहमीच करत आलो होतो. आणि तालुक्याला विकासासाठी कुठल्याही पद्धतीने आम्ही अधिकाऱ्यांच्या सहकार्याने हा तालुक्याचा विकास आम्ही करत राहू.
धुळे महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाचा पदग्रहण समारंभ आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पार पडला. महापौरपदी मायादेवी परदेशी तर उपमहापौरपदी ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांनी पदभार स्वीकारला. यावेळी मंत्री महाजन यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. धुळेकरांनी भाजपवर विश्वास दाखवत एक हाती सत्ता दिल्याबद्दल आभार व्यक्त करत शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही असं आश्वासन महाजन यांनी दिलंय. महापुरुषांच्या जयघोषात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही उल्लेख केला. दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे आणि खासदार संजय राऊत यांच्यातील वादावर बोलताना महाजन यांनी शिवसेनेवर टीका केली आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांबाबतही त्यांनी आत्मविश्वास व्यक्त करत भाजपचाच विजय होईल असा दावा केलाय.
आज धुळे महानगरपालिकेमध्ये आमच्या महापौर या ठिकाणी मायाताई परदेशी आणि ज्योत्स्नाताई पाटील यांनी महापौर उपमहापौर पदाचा कार्यभार या ठिकाणी आज सांभाळलेला आहे आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये सगळे धुळेकर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी सुद्धा मुद्दामहून आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धुळेकरांनी खूप मोठा विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलं 50च्या खाली आम्ही एकही घेणार नाही आणि ते थोडी सामाजिक परिस्थिती अशी आहे की 54-55 जागेमध्ये लढावं लागतं. यावेळेला 50 आकडा आम्हाला पार करायचा होता आणि आम्ही तो केलेला आहे. धुळेकरांनी आमच्यावर, मतदारांनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. कार्यकर्त्यांनी खूप मोठी मेहनत या ठिकाणी घेतली. आमचे आमदार आहेत, आमचे माजी खासदार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सर्वांनी या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि 50 ही संख्या तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर म्हणजे सामाजिक परिस्थिती की आम्ही त्याच्यावर जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी फक्त स्वातंत्र्य आम्ही लढलो भाजप म्हणून आणि त्यात 50 जागा आम्ही या ठिकाणी राखल्या. मागच्या वेळी सुद्धा स्वतंत्र आम्ही लढलेलो होतो आणि 50 जागा त्यावेळेला आम्हाला धुळेकरांनी दिलेल्या होत्या आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्व मतदारांचे आभार या ठिकाणी मानतो. आज आम्ही कार्यभार या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आजपासून कामाला सुरुवात केलेली आहे. सर्व नगरसेवक आमचे 50 ते 50 या ठिकाणी हजर आहेत आणि मला निश्चित आशा आहे की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम आम्ही या शहरासाठी करू. मग पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची असेल, ड्रेनेज असेल, दिवाबत्ती असेल, सगळीच कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करू. कुठल्याही निधीची कमतरता या ठिकाणी पडणार नाही, कारण दिल्लीपासून गल्लीपर्यंत ही सत्ता आमचीच आहे. दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधान मोदीजी आहेत, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि धुळ्यामध्ये सुद्धा महापौर आता आमचे, सगळे नगरसेवक आमचे आहेत. त्यामुळे धुळेकरांनी आता काळजी करण्याची गरज नाही. निश्चित मी या ठिकाणी आहे, उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर जयकुमार आमचे रावळ साहेब आहेत, ते पालकमंत्री या ठिकाणी आहेत आणि म्हणून कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही. धुळेकरांना पुन्हा मी या ठिकाणी आश्वासन देतो. काही भागामध्ये पाण्याची अजूनही कमतरता आहे, काही भागामध्ये पाणी पोहोचत नाही अशा तक्रारी माझ्याकडे काही येतात, त्यासुद्धा आम्ही तात्काळ लवकरात लवकर त्यासुद्धा दूर करू. धरणाचा प्रश्न आहे, तिथलं स्टोरेज वाढीच्या दृष्टीने ते खातं माझ्याकडेच आहे आणि त्यामुळे मला वाटतं ते सुद्धा या महिनाभरामध्ये आम्ही तोही प्रश्न पार पाडू आणि त्यानंतर मग धुळेकरांना मुबलक पाणी या ठिकाणी निश्चित मिळेल अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. पुन्हा सर्व मतदारांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
पासून सुरू झालेला आहे, आपण बघतोय. आणि संदीप देशपांडेंनी पण त्याच्यावरती टीका केली की अगं अगं म्हशी मला कुठे नेशी अशी अवस्था संजय राऊतांची झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. टीकेकडे कसं बघता?
खरं आहे, आता मला वाटतं एका ठिकाणी म्हणजे मी म्हटलं होतं की एका ठिकाणी तरी महापालिका एखादी तरी 29 पैकी निवडून आणून दाखवावी. मी माझ्या कट्टावर बोललो होतो, आपल्याकडे सगळ्यांकडे बाईट दिलं होतं, मी चॅलेंज केलं होतं की उबाठाने एक जागा फक्त महापौर पदाची एवढी बडबड करण्यापेक्षा राऊतांनी एक जागा निवडून आणून दाखवावी. एकाही ठिकाणी ते निवडून आलेले नाहीत, एकाही ठिकाणी ते महापौर झालेले नाहीत. आता मला वाटतं की आता ते आमच्यासोबत त्या ठिकाणी आलेले आहेत सध्या, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. पण अतिशय वाईट अवस्था, अतिशय वाईट अवस्था उबाठाची या ठिकाणी राज्यामध्ये झालेली आहे. जे सगळे बोल बच्चन, सगळं नुसती बडबड, हे सगळे भाषणामध्ये वाटेल तसं बोलणं, आमच्या नेत्यांवर वाटेल टोकाची टीका करणं, पण लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्या एकाही ठिकाणी महापौर या ठिकाणी त्यांचा होऊ शकलेला नाही. आता तरी मला वाटतं त्यांनी जरा हे सगळे बोलबचना बोल घेवडापणा हा जो सोडावा आणि उद्धवजींनी राऊतांना थोडं जर समज दिली तर मला वाटतं थोडाफार तरी झेडपीमध्ये, पण मला नाही वाटत एखाद्या ठिकाणी तिथे पण येतील, तिथे पण येणार नाहीत, पण काही सदस्य तरी निवडून येतील, म्हणून त्यांनी ते करावं.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.